बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे श्री प्रभू रामचंद्र अयोध्येतील मूर्ती स्थापना निमित्त आज दिनांक बावीस जानेवारी रोजी होत असल्यामुळे संपूर्ण भारतभर आज रामभक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. यातच दिनांक बावीस जानेवारी रोजी घाटनांदूर येथील हनुमान मंदिर बाजार चौक या ठिकाणचे संपूर्ण राममय मंदिर सजवण्यात आले होते. सर्व हिंदू बांधवांच्या वतीने श्री प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीचे सकाळी साडेनऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणाहून शोभायात्रेची सुरुवात करून घाटनांदूर येथे मुख्य रस्त्यावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भजनी मंडळी, महिला रामभक्त, वारकरी मंडळी तसेच रामभक्त व महिला रामभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. श्री प्रभू रामचंद्र हनुमान यांचा देखावा रामभक्तांनी बनवला होता. शोभायात्रा संपन्न झाल्यानंतर हनुमान मंदिर बाजार चौक या ठिकाणी दुपारी साडेबारा वाजता महाआरती आयोजन करण्यात आली होती. सर्व रामभक्तांना व गावकऱ्यांना महाप्रसादाचे आयोजन राम गंगणे यांच्या वतीने करण्यात आले होते. सायंकाळी सहा वाजता सोमेश्वर मंदिर, हनुमान मंदिर, बाजार चौक, खंडोबा मंदिर या ठिकाणी दीपोत्सवाचे आयोजन सर्व हिंदू बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.
रामाच्या अयोध्येतील मूर्ती प्राणप्रतिष्ठे कार्यक्रमानिमित्त घाटनांदूर इथे श्री हनुमान मंदिर बाजार चौक इथे उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, साडेनऊ वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून मिरवणूक निघेल, तसेच सोमेश्वर मंदिर करून बाजार चौकात येईल. इथे अकरा ते साडेबारा रामाचे भजन होईल आणि साडेबारा वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे आणि त्यानंतर महाप्रसाद होणार आहे.